नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण MIDCच्या भागामध्ये आलेलो आहोत. इथे येण्याचं कारण असं की काल नवनिर्माण सेनेचे तालुकाध्यक्ष पाशाभाई शेख यांनी एक मुलाखत दिली होती की माझ्यावर हिंदू धर्माच्या देवदेवतेची पूजा करत असल्यामुळे मुस्लिम समाजाच्या लोकांनी जातीवाद करून माझ्यावर हल्ला केला, असं एक त्यांचं मत होतं. दुसरं मत असं आहे की हे वाळू माफिया आहेत, हे मुरुम माफिया आहेत, रॉयल्टी न भरताच या ठिकाणाहून वाळू, मुरुम, खडी तलावातून लांपास करतात, चोऱ्या करतात, भ्रष्टाचार करतात, असं पाशाभाई शेखचं मत होतं. दुसरं मत, तिसरं मत असं आहे की त्यांना पुलाच्या जवळ त्यांच्या घर कुटुंबावर प्राणघातक हल्ला केला आणि तो प्राणघातक हल्ला केल्यामुळं मी आज आंदोलन करतोय आणि मी शिवजयंती करतो, मी गणपतीची पूजा करतो, मी दसरा बसवतो, मी महामानवाच्या पूर्ण जयंत्या करतो. याचा राग मुसलमानाने मनात धरला आणि म्हणून आमच्या समाजामध्ये शिवरायाला मानत नाहीत, जाती धर्माला मानत नाहीत आणि हिंदूच्या देवांना मानत नाही आम्ही, आणि हा माणूस हिंदू देवदेवतेची पूजा करतोय म्हणून माझ्यावर हल्ला केला, असं पाशाभाई शेखचं मत आहे. आता ही मत खरं का खोटं हे पडताळणी करण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल पुन्हा याचे रिसर्वे केला की डबल माहिती घेतली की नेमकं खरं काय आणि नेमकं खोटं काय, आणि जे खरं आहे ते जनतेच्या पुढं आणण्याचं काम खडतर प्रवास करणार. खरं ती खरं आणि खोटं ती खोटं. कोण अन्याय करताय आणि अन्याय करणाऱ्याला कायदा सोडत नाही हे 100% खरं आहे. म्हणून जो गुन्हेगार आहे, मुख्य गुन्हेगार, तो गुन्हेगार शोधण्याचं काम खडतर प्रवास करत आहे. आज आपण ज्यांनी हल्ला केला पाशाभाई शेखवर ते सर्वच लोक या ठिकाणी आहेत. ते खरा हल्ला केलाय का खोटा हल्ला केलाय, नेमकं काय भानगड आहे ते आपण विचारूया. कोण सांगतो बाबा, काय तुझं नाव काय?
माझं नाव कमाल शेख आहे.
कमाल शेख. काय नेमकं भानगड काय?
भानगड काय हे पाशाभाई शेखचं काय ते ह्याचा काय विरोध नव्हता आमचा ह्याचा. हे त्यानं जे म्हणतं ना ते शिवजयंतीचं, त्याचं काहीच नाही. त्याच्या पहिलं काय झालेलं आहे, त्याच्या मुलांना माझ्यावर वार केलेला आहे. हा, वार केले आहेत माझ्या इकडे टाके आहे तिथं. बघा बघा हे.
हो का हे? असे टाके केलेत. मला म्हणतोय तू केस मिटवून घे, नाहीतर तुझ्यावर आणखीन वार करीन मी. हो का, इथं खूप असला इकडं पण. हो का हे? सलमान शेख ते पाशा बैशा शेखनं ते त्यानं वार केले माझ्यावर.
वार कोणी केले नेमकं?
सलमान शेखनं पाशा बैशा.
कोण आहे
हे पाशा बैसा मुलगा आहे.
बर बर
आणि मला म्हणतोय ते आता केस ह्याच्यावर आलेली आहे, म्हणजे मोक्यावर आलेलं आहे मला.
बोर्डावर आलेलं.
बोर्डावर आलेलं आहे. ते मला म्हणतो तू कंप्लेंट माघारी घे, नाहीतर तुला एकट्याला गाठून कुठे बी आणि वार करीत नाही म्हणते, आता तुला संपवून टाकतो म्हणतोय. हा, असं म्हणतोय ते.
आणि तुम्ही वाळू माफिया आहे, तुम्ही मुरुम चोरतात.
हे काय त्याच्या आड लावायला नाही काय बी हे.
आरोप लावायला.
हा, आरोप लावले, त्याच्या आडून आरोप लावायला लागले हे असं आहे.
अहो, तुम्ही हिंदूच्या कुठल्याच सणाला मान्य करत नाहीत आणि हिंदू देवदेवतेला मान्य करत नाहीत आणि त्यानं हिंदू देवदेवतेची पूजा करत आहे आणि म्हणून तुम्ही मनात राग धरून ही काबर हिंदूची पूजा करायला आहे म्हणून त्याच्यावर, त्याच्या बायकोवर, लेकरावर हल्ला केला असंही म्हणणं आहे त्यांचं.
नाही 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 नाही, असं काय नाही. आम्ही गणपती बसवतो, गणपतीला आम्ही सगळे सामाजिक म्हणून कार्य करतो, पट्टी देतो आम्ही पण. आम्ही गणपतीचं सगळंच आम्ही करतो. आणि जयंती असते, जयंतीला बी आम्ही असतो. पुन्हा ती शिवलाल जयंती पण आम्ही करतो सगळेजण मिळून. अहो, आम्ही सगळेजण आहोत इथे. गल्लीमधलेच आम्ही.
तुम्ही कोण आहे साहेब? काय तुमचं परिचय?
राजू राठोड बोलतो साहेब मी.
राजू राठोड. कोणतं गाव तुमचं?
शिंगोलीच गाव.
बर, काय नेमकं प्रॉब्लेम काय आहे?
प्रॉब्लेम म्हणजे काय नाही.
तुमचा काही संबंध आहे का?
नाही नाही, आमचं काय वैयक्तिक काय संबंध नाही.
तुम्ही सदस्य आहेत का?
नाही, सदस्य हो, आहेत सध्या.
ग्रामपंचायत?
ग्रामपंचायत सदस्य आहेत.
हा, काय म्हणणं आहे तुमचं?
काय गणपती म्हणा, गणपती सण म्हणा, काय शिवजयंती म्हणा, काय सेवालाल जयंती म्हणा, सगळे 18 पगडी जातीचे आहे का आपण एकत्र, सगळे एकत्र येऊन आपण सगळं कार्यक्रम पार पाडतो.
त्यानं त्यानं सेवालाल जयंती करतोय म्हणे आणि ती करत असल्यामुळे तुम्ही मारहाण केली.
त्यांना मारहाण कोणी करू केलं नाही सर आजपर्यंत. काय काय त्यांनी जाणून बुजून विरोध लावा लागला लोकांना, जातीवाद ते निर्माण करायला त्यांनी काय जाती जातीमध्ये ते भांडण लावा लागलं त्यांनी.
बर बर तुम्ही कोण आहेत, काय नाव तुमचं?
मी अजिज बाबूलाल शेख, राहणार महाळंगी. माझा थोरला भाऊ आहे. हे जेवढं काय बोलला ते पूर्ण खोट आहे. आम्ही शिवजयंती महाळंगी गावात बी करतो मी स्वतः. गणपती बसवतो 15-20 वर्षापासून. इथलं राजकारण सोडून इथं येऊन इथल्या गावावर राजकारण करायला आहे. विषय काय आहे की शालीमार नगर, आपलं शालीमार शिंगोली काय तर गाव आहे, या गावाचं नाव. तिथं येडेश्वरी म्हणून काय तुळजाईचं नाव ठेवण्यासाठी हे जे कारस्थान चालू आहे.
तुळजाबाई.
कुणाचं तुळजाईचं नाव ठेवायचंय?
पश्चिमी शेखचं प्रयत्न आहेत.
हा, तुळजाई का देवीचं नाव ठेवायचं म्हणते का?
देवीचं हे जे पहिलं शिंगोली गावाचं नाव आहे.
हा हा हा
ते जाणून बुजून त्याचं चालू आहे प्रयत्न करायचं हे.
हा हा हा
त्याच्यात वाळू माफिया म्हणायचं, मुरुम माफिया म्हणायचं, ही केस माघारी घे म्हणायचं. माझ्यापाशी रेकॉर्डिंग सेट आहेत.
हम्म, हम्म, हम्म,
त्याचा पोरगा काय म्हणतो की भाऊजीला बॅकमेल करतो, आमच्या बहिणीला बॅकमेल करतो. कशासाठी? तर ती केस माघारी घ्या म्हणून आमच्या मागे खोटा आरोप करतोय.
तुमचे भाऊजी कोणचे आहेत? या इकडे पुढे.
जावेद युसुफचे.
जावेद युसुफ शेख.
हा.
का आझाद जावेद का काय तर ना?
आझाद बादशाह आहे ती.
हा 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 जावेद भाई, तुम्ही सख्खे मेहुणे आहेत का त्यांचे?
सख्खे, सख्खे मेहुणे.
त्यांची सख्खी बहीण आहे तुम्हाला?
सख्खी बहीण पाशाबाईची मला दिलेली आहे.
हा, मग काय नेमकं तुम्हाला ब्लॅकमेलिंग कसं?
हे ब्लॅकमेलिंग करायचे, हे जहांगीरवर आणि कमाल शेखवर जे मागातल्या 2-3 वर्षाखाली जे वार झाले, त्या वारामुळे मला ब्लॅकमेल करतोय की बाबा तुझं ते ऐकतेली, तुझं ते सांग, तुझे ते मावस भाऊ आहेत आणि त्याच्या बी मावस बहिणीचा नवऱ्याचा आहे ती जहांगीर शेख जी आहे ती पाशाबाईच्या. मग तुझं जर ऐकतेली ते त्याला केस माघारी माझ्या पुलावरची घ्यायला लाव. हे माझ्यावर 2 वर्षापासून दबाव आहे. आणि एका ह्याच्यामध्ये तर कसं आहे, ते जहांगीर शेखच्या केसमध्ये मी साक्षीदार आहे स्वतः, कारण का माझ्यासमोर पाशाबाईने त्याला जहांगीर बाईला वार केला, माझ्यासमोर खोपसलेला आहे.
बर बर
मी त्याचा साक्षीदार आहे स्वतः. त्याच्यामुळे माझ्यावर ही दबाव टाकायला की तू ही घे, नाही तर तुझं हे करतो. आमचे छोटे मोठे धंदे आहेत, आमच्या कुठे पण आमच्या पशी टिपरा आहे, आमच्या पशी कुठे मोठी मोठी वाहन आहे, आमचं घर आहे बाई.
हो हो
काही बघा, ही वाळू माफ्याचं घर असलं असतं काही.
बर
आणि ह्याच्यापाशी पैसा ही ब्लॅकमेल
म्हणजे तुमच्यावरच आरोप आहेत म्हणा की वाळू माफियाचे.
हा हा ही ब्लॅकमेल करायला फक्त. काय ही ब्लॅकमेल करतो, ह्याला 50,000 दिले, 20,000 दिले, लाख रुपये दिले की शांत बसतो.
दिले का आतापर्यंत पैसे?
आता पुस्तक पैसे दिले आहेत त्याला मी.
किती?
कमीत कमी एक 20-22 हजार रुपये दिले, माझ्या फोन पेऊन पैसे गेले आहेत.
बर, आहे तसा दाखवता?
हाय हाय हाय, यांना दुसरं काय नाही, आरटीओ ला सांगतो तुमची ट्रक निघाली हाय की दाखवतो की, दाखवतो की, लगेच दाखवतो.
दाखवता, दाखवता, दाखवता. काढा तोपर्यंत. आणि ताई इकडे या. तुमच्या मालकीन कुठे आहेत? त्यांच्या मालकीन या. हा. भाभी, तुम्ही सख्या बहीण आहात, इथे या.
हा, सख्खी बहीण.
सख्खी बहीण आहात, काय मत आहे तुमचं?
काय सांगू, सांगायसारखंच नाही. भाऊ आहे सक्का मोठा. हा, खूप त्रास करायला तो.
मग हा भाऊ सगळ्या घराला त्रास देतो?
हा, सगळ्या घराला त्रास देतो.
बर.
हा.
एका आई वडिलाचे लेकर तुम्ही सगळे.
आम्ही एका पाच.
तरी त्रास आहे?
तरी त्रास आहे.
काय त्रास देते तुम्हाला?
काय त्रास देत नाही. ती बाई जी आली ती हिथं, आम्ही हिथं आधी राहायला होता, माझी लहान लेकर होती ती आशा शेख.
हा. कोण बाई? बर.
हा.
लग्नाची आहे का?
ती लग्नाची नाही, ती गुरुवाची बाई आहे ती.
लगीन झालेलं नाही, काय नाही त्यांना. 17 वर्षापूर्वी इथं हे बचाटे समाजाची बाई आहे, तिचं लगीन झालेलं होतं, तिला तुळजापूरमध्ये दिलं होतं.
काय नाही ते. हम्म.
तिची लोक लेकरं स्वतः तिची लेकरं दोन होती एवढी एवढी. मग ही ज्यावेळेस मनसेचा तालुका अध्यक्ष झाला, त्या बाईला इथं त्यानं घेऊन आला. इथं पाहुणे रावळे आहेत म्हणून इथं घेऊन आला. इथं घेऊन आल्यानंतर इथंच लोकांनी भरपूर त्याला सपोर्ट दिला. आता काय म्हणले, आलाय तरी मग घरात राहू दिलं त्याला, बाजार पाणी हा, नात्यातल्या लोकांनी त्याला.
तुम्ही आपल्या नात्यातले.
आणि पुन्हा नंतर काय केलं, हिथलं सोडून त्यानं पलकट राहायला गेला. मग पलकर राहायला गेल्यानंतर हे आम्ही काय केलं, आम्ही पहिल्यापासून गणपती शिवजयंती आम्ही मिळूनच करतो इथं सगळे धर्माचे स्वतः.
कसलाही जातीवाद नाही.
कसला कधी 30-35 वर्ष झाला कधी हिंदूच्या खिलाफ मध्ये मुस्लिमचे
तुम्ही शिवाजी महाराजांच्या जयंतीला विरोध करता?
कधीच विरोध नाही आणि करणार बी नाही.
नाही करते.
महाराजाबद्दल किंवा डॉक्टर बाबासाहेब आम्ही कसं आहे, आम्ही कधीच विरोध करू शकत नाही, कारण आम्ही मराठी मुसलमान आहोत, महाराष्ट्रातले मुसलमान आहोत. आम्हाला ह्याच्यासारखे एक छक्के पंजे करून असलं काही बी बोलता येत नाही. यानं जे आज काय आरोप आमच्यावर करतोय आहेत की.
ते पैसे पैसे पाठवलेलं तुमचं काय म्हणणं आहे सर? तुम्ही कोण आहेत?
मी जहांगीर शेख.
उभारता येते का?
येते.
बघा, हे माझ्या मुलाच्या अकाउंटहून 13,000 रुपये एक बार त्याला पाठवलेत, एक बार 2,500 रुपये पाठवलेत माझ्या मुलाच्या अकाउंटहून. कशाला त्याला मागून घेतले नाही आजच शेकून. हा, हे आता 2,500 अवकाश हे 2025 मधले आहेत आताच्या.
कशाचे पैसे दिले, कशामुळे दिले ते?
हे आम्हाला असेच ब्लॅकमेल करते, आम्हाला पैसे द्या नाही तर तुमच्या आरटीओ ला सांगतो.
मग तुम्ही का बरं पैसे देता हो? तुम्ही जर गुन्हेगार नाही.
हे आम्ही गुन्हेगार ना, असे म्हणून घेतलेत ते आमच्याकडून. असे म्हणून घेतय काय माघारी देतो म्हणून घेतोय.
देतो माघारी. आणि माघारी पुन्हा पैसे मागितल्यावर?
कुठले पैसे मागितल्यावर म्हणते काय तुमच्या आरटीओ ला गाडी धरायला लावतो, ह्याला गाडी धरायला लावतो, असलं बोलतोय.
तुमची कशाची केस आहे? तुमचं काय नाव आहे?
जहांगीर शेख. माझ्या आणि त्याची भांडणं झाली होती. भांडणं झाल्यानंतर त्यानं मला दारू फुल पिलेला होता त्यानं.
कशाबद्दल?
फुल दारू पिलेला असताना- लय दारू गांजा साहेब, त्याला चालायला येत नाही.
दारू पित नाही?
गांजाचा 24 तास लागतो त्याला.
बरं, ती ब्लॅकमेलिंग करते असा बी तुम्ही आरोप केलाय, काय भानगड आहे?
ब्लॅकमेलिंग काय, ब्लॅकमेलिंग करायला काही असं करतो तो, धुंड भांडे करून खाणाऱ्या बायाकडून उसनवारी पैसे घेतो 4,000 न 5,000 न 10, 20, 30 हजार रुपये झाले, तिने मागायला गेले, तुमच्यावर सावकारी केस करू काय? मग बाहेर दमदाटी करतो तो.
बर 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 तुम्ही तुमच्यावर हल्ला केला?
अशा प्रूफला बाय आहेत माझे पैसे आता. हा.
तुमच्यावर केला पाहिजे?
हा, माझ्यावर केला, माझ्यावर.
कुठं मार लागला तुम्हाला?
इथं लागला होता मला इथं.
बर.
हो.
कोणती केस आहे तुमची?
म्हणजे आता ते जे चालू आहे केस बोर्डावर आलेली आहे.
म्हणजे कलम काय?
कलम
307 ची केस.
307 आहे बहुतेक असं.
307 ची कलम कोणाची आहे?
307 ची ती आहे. 324, 326 अशी काहीतरी कलम आहेत.
324 म्हणजे कलम बोर्डावर आलेली केस.
कलम आहेत. बोर्डावर आलेली केस आहे.
काय म्हणताय तुम्हाला?
साक्ष पुरावा लागलेली आहे की ह्याच्या मागे लागला 6-7 महिन्यापासून. तुझे धंदे चालू देत नाही, तुझ्या भावाला सांग.
ही मेहुणे आहेत का? हे कोण आहेत?
भाऊ आहे.
तुमचा हा.
मावस भाऊ आहे ही. मग त्याला सांग तू ही केस मिटून घ्यायला लाव, नाही मिटविली तर मी तुझ्या धंदे करू देत नाही.
बर, तुमचं काय नाव?
हो का?
अफजल शेख. तुम्ही कोण?
मी जावेद शेखचा भाऊ आहे.
जावेद शेखचा. जावेद शेखवरच आरोप आहे त्याचे?
हा.
आहे ना? काय जावेद शेखचा नेमका धंदा काय? ते वाळू माफी आहे का?
नाही नाही.
मग?
बिलकुल नाही.
कशाचा आहे हो?
धंदेच नाही तो.
तुमचं काय?
नाही ते. हा?
तुमचं काय, तुम्हाला काय त्रास झाला त्या माणसाला?
मला होय, मला मारले तिनं 16 तारखेला.
ह्या कालच्या?
हा, कालच्या 16 तारखेला.
16 तारखेला.
बरं, का बरं मारलं तुम्हाला?
ते काय ते मागून येऊन गपचीपच मारलं इथं.
मागून गपचीपच मारलं ते.
काय कारण आहे तुम्हाला गपचीप येऊन मारायचं?
ते जहांगीरबाईच्या भांडणामध्ये तू येत जाऊ नको म्हणून.
हा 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 तुम्ही पण केस केली?
हा, केली की.
बर, तुम्ही पोराला मारले असं कळालं त्याच्या पोराला?
नाही नाही.
हा.
नाही. त्यांनीच मारले मला.
हे आहे का साहेब?
चार जणांनी.
त्यानं म्हणतो ना शिवजयंती हे ती त्याने हे करतो. त्यानं पूर्व दाखवते आमची शिवजयंती करायची पद्धत तुम्ही घेत असला ही तर कसं घेता बघा ही. आम्ही बी शिवजयंत्या करतो, नाही असं नाही कोणाला विरोध करीत नाही. बघा ही फोटो घ्या, घ्या फोटो शिवजयंतीचा कोण आहे ती बी बघा, त्यात एक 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 करून घ्या फोटो.
तर बायांचं काय मत आहे? या बरं इकडं. कोणाला बोलायचं? मला तुम्हाला बोलायचं ना? काय तुमचं मत?
हे गेल्या गेल्या 2 वर्षाखाली.
हा, तुमचं नाव सांगा.
बाळासाहेब सीताराम चव्हाण. तर 27,000 रुपये गणपतीला दिले त्यांनी अनुदान.
जेवायला, जेवायला.
जेवायला.
कोणी?
जेवण ह्याने स्वतः.
जेवण दिलं सगळ्या गल्लीला.
सगळ्या गल्लीला जेवण दिले ह्याने.
गणपतीला?
गणपतीला.
बर, हा.
हा हा ज्या दिवशी विसर्जन आहे ना, त्या दिवशी 27,000 रुपये देऊन सगळ्या गावाला जेवण दिले.
अहो, तुम्ही जातीवाद करतात म्हणा, हिंदू देवतेची पूजा करत असताना हल्ला करतात, स्टेटस ठेवतात असं बी कळालं.
नाही, जातीवाद, बितीवाद काय नाही, काय नाही. काय नाही, नाही.
त्या औरंगजेबाचे स्टेटस कुणी ठेवले होते?
औरंगजेबाशी आमचं काय देणं घेणं नाही. औरंगजेब काय आमचा पाहुणा रावळा नव्हता. त्याचे स्टेटस कुणी ठेवलेलं नव्हते इथं. काय?
हा. काय होतं ते औरंगजेबाचं?
औरंगजेबाचा स्टेटसचा हिथं कुणाचाही संबंध नव्हता. ती एक पोरगा 16-17 वर्षाचं आणि त्या पोराच्या सोबत पाशाबाईचं पोरग 24 तास असतंय. फक्त एक दोन अगर ते 3 मिनिटासाठी त्यानं ही खेळ केला त्या पोरानं.
कोणच्या
फक्त पाशाबाईच्या पोरानं.
हा, पाशाबाईच्या पोरानंच केला का?
पाशाबाईच्या पोरानं ही खेळ केलेला आहे. त्याचं पोर आहे ऐका, त्यानं ठेवला नाही.
त्यानंच त्याचा कस काय स्टेटस ठेवला?
ती बारकं एक पोरग होतं, ही एवढी मोठी पोर आहे ती.
हा हा हा
मला सांगा, एवढी मोठी मोठी शानी शानी पोर आहे ती. शान्या पोराच्या मोबाईलवरून कुण्या ठेवला का स्टेटस? नाही. ती 16-17 वर्षाचा मुलगा आहे. ती मुलगा कुण्या पोरावर बसत नाही, कधीतरी इकडे तिकडे बसतो.
मग त्या पोराला सांगून स्टेटस ठेवायला लावला का?
ऐका, सांगून नाही, ती सांगून त्यानं 2च मिनिटासाठी हे काम केलं त्या पोराला. त्याला समजलं नाही त्या पोराला कसलीच.
मग त्या पोराचं काय म्हणणं आलं त्या बारक्या पोराचं?
त्याला काहीच कळत नाही अजून. तुम्ही विचारा त्याला, काय की बाबा म्हणजे काय समजायचं नाही, एवढंच बोलतोय.
किती वय आहे त्याला खरं?
16-17 वर्ष असं लय झालं.
बर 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 बायाने मारले त्याच्या घरच्या माणसांना. कुणा कुणी मारले? बोला, कोण मारले?
कुणीच नाही मारायला. कुणीच नाही.
त्यांच्या घरच्या माणसाला मारले म्हणे की.
नाही नाही, कुणीच मारायला नाही त्याला.
आमचीच लेकरं भोगून त्यांना आम्ही घेऊन बसताव आणि त्याला मारा वाजायचं साहेब. आम्ही म्हणतो संध्याकाळी हे काय जहांगीर, हे कमाल, माझी पोर आहे ती.
कोणते लेकरं भोगशिले? बर बर
त्यांना भोगशीला आम्हीच म्हणतो जाऊ नको रे एकलं.
जहांगीर, कमाल तुम्हारे बच्चे हैं?
मेरे बच्चे है. तो उन्हें भोकस के हम बोलते शाम का ब्रिज करने जाऊ नको रे, उन्हें क्या भी मारता है पीछे से. और तुम बोलते कि उसके औरत को मारे, किसमें दम है हमारे को मारने को?
तुम पाशा भाई के कौन है?
वो भी मेहमान में कैसे मेरे वो लगते हो, बीच का.
तो ऐसा क्यों करता उन्हें?
क्या मालूम, उसको कुछ मालूम हो. पैसे मांगे, नहीं दिए तो ये काम है उसके.
मतलब तुम्हारे को भी पैसे मांगता?
अबे यहाँ रहने को आया था तो 2-2 हजार, 3-3 हजार वो बबी आके हमारे करीस ली थी. क्या बोलने की पाच बहन डाल ले द्या पैसे आशा बाया कहते उसको.
मतलब तुम्हारे सभी नातलग लोगों को परेशान करता?
सबको परेशान करता उन्हें. और पैसे झगड़ा करता है.
अजून कोणाचं काय म्हणणं आहे? कोणाचं काय म्हणायचं भाई?
काय म्हणणं नाही, ये जातीवाद का झगड़ा नहीं. हाँ, ये आपस का झगड़ा है.
का झगड़ा नहीं है. एमआईडीसी में उसका वो जो आशा का लड़का बैठता है, वो झेंडा लगाए वहाँ.
अनिकेत.
इतने बड़े 10-15 लड़के लेके बैठता है और गाली गलौज करता है लेडीज को देख के।
आशा कौन है?
वो पाशा भाई की दूसरी औरत.
गुरुवीन.
गुरवीन.
ऐसा है का?
हाँ.
कहाँ के हो?
मालूम
महाळंगीचे जे
तुळजापूरला दिलेली म्हणले नाही का आता ते बाईचा मुलगा.
बर बर.
हा, ते 3-4 वर्ष झालं ते भांडण नाही.
काय नाही त्यांना का नाही लेकरं जात्यात.
उठा उठा उठा.
उठायला काय?
उठा, नवऱ्याला माराय कसं उठताव तसं उठा.
हा, त्यांना तिथं बसलेलं असतंय. आमचे लेकरं इकडे जात्यात, पण आमची लेकरं ह्या दुसऱ्या लेकरा संग जाणार. ते गेले, त्यांना एकट्याला बघून मारतय. सोडायला गेले तर माझ्या पोराला 17 टाकी पडल्या.
तुमच्या बी पोराला?
माझ्या पोराला असं मध्ये घेतला होता त्यानं. हो का ह्या पोराला, हो का ह्या, आणि माझं ती मोठं पोरग नाही का, 17 टाके पडल्या.
मुलगा तुमचा आहे का?
ही नंदाचा आहे.
बर, आणि ते वाळू विकते ती आपलं काय?
ती माझा आहे, ती कल्या बारक.
बर बर, त्याला मारले?
त्याला नाही, त्या दुसऱ्याला रिक्षा चालित होता हा, डोळ्याला अपघात हा, त्याला बी मारले.
डोळ्यात त्याला बी मारलं? त्याला का बरं मारलं? त्याचं काय
ही काय याच्या संग गेलता, आता मारायला भांडणं लागल्यावर जाते की मध्ये मध्ये गेलं तर याला त्यालाच कपचिर हेतून जे चाक करू द्यावा काही त्वर आहे.
बर बर.
अचानकच.
मला सोडवायला आलं होतं त्यानं ते कलीम, त्याला पण वार केलं
त्याच्या पोराला
कलीम सोडवायला आला, तुम्हाला पण मारलं?
मला त्याला पण मारलं, कलीमला पण मारलं त्यानं.
आमच्या लेकराला फिरायची चोरी आहे.
ही गल्लीतल्या सगळ्या लोकांना त्रास आहे का त्याचा?
सगळ्या लोकांना त्रास आहे. ते काय करतंय, कुठं तरी बसतंय लपून.
त्याला तरी तिकडं.
लपून बसतंय इकडे तिकडे वावरसावर बघतंय आणि माणसं गेले इकडे तिकडे, एकटा माणूस दिसला की बरोबर अटॅक करते ते एकदम.
म्हणजे तुमच्याच माणसावर नातलगावरच करताय?
आमच्याच माणसावर.
बाकीच्या कुणाला नाही?
बाकीच्या कोणाला नाही, आमच्यावरच अटॅक करतोय ते. आणि आम्ही कसं आहे, कामाधंद्याला असतो आम्ही.
3-4 वर्ष झाले त्यांना काम सुद्धा होत नाही. 3-4 वर्ष झालं, आज असा ना असा माणूस घरी बसून आहे ते.
बर.
हा. हे आमचे हात फुटले ते असे.
आमच्या लेकरांना सगळं ते दारूचे व्यसनाचं नाव शिकवायला लागले त्याच्या पोरांना, पाशाबाच्या पोरांना दारू आमच्या पोरांना शिकवायला लागले.
बर.
हा.
मग काल ते आंदोलनाला बसले होते तुमच्या विरोधामध्ये, मग तुम्ही आता सरकारला काय सांगणार?
काय हे सांगणार नाही मी.
हा, आता पोलीसवाल्याला काय आव्हान करणार तुम्ही ह्या सगळ्याच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून?
इथं बघा,
आम्ही कमसे कम त्याचा रिपोर्ट ही करून ऍप्लिकेशन दिलं कलेक्टर ऑफिसला. कलेक्टरला दिलं, SP साहेबाला दिलं, आनंदनगरला दिलंय. 150 सह्या घेऊन आम्ही सगळं अप्लिकेशन दिलं तिथं.
बर बर.
हो, हो, त्याची खरी इन्क्वायरी करावी.
150 लोकांचं application दिलं. बर बर.
पाशाबाईची खरी इन्क्वायरी करावी म्हणून अप्लिकेशन दिलेलं आहे आम्ही. त्याची जी बी काय असेल खरोखर चौकशी करणे आणि योग्य ती न्याय करणे म्हणून आम्ही SP साहेबाला बी दिलंय.
मी नवनिर्माण सेनेचा तालुका अध्यक्ष आज सर्व गोरगरीब जनतेचं काम चांगलं करतोय आणि गरीबाला न्याय देतोय, सर्व जाती धर्माच्या जयंत्या करतो.
कलेक्टर साहेबाला दिलंय.
मी दसऱ्या आई तुळजाभवानीचं काम करतो, म्हणून मुसलमानाची माणसं डुक धरून हे आमच्या धर्माचं काम करीत नाही तर हिंदू धर्माचं काम करतोय, म्हणून मला प्राणघातक हल्ला केला माझ्या कुटुंबावर, असं त्याचं मत आहे. काय मत आहे तुमचं?
साफ चुकीचं मत आहे त्याचं, काही नाही त्याचं. त्यानं कसलंच काम करीत नाही, कुठलं कुठल्या धर्माचं काम करीत नाही, कोणाचं काही नाही, फक्त बोलण्याचं काम आहे, मनात काम नाही त्याच्या.
इथं आल्यापासून पहिलं शिवजयंतीचा अध्यक्ष मी आहे स्वतः. ज्यावेळेस पोलीस स्टेशनला तुमच्या इथं नोंद आहे, आनंदनगर पोलीस स्टेशनला पहिला मी इथला शिवजयंतीचा अध्यक्ष आहे. गणपती राहू द्या, शिवजयंती राहू द्या, आम्ही मिळून मुसळून सगळ्या लोकांनी केलेले आहे. हे ना आता ही कल्या गल्लीत आता फक्त 2 वर्ष झालं पलकडी येऊन त्यांनी राहिला.
बरं, त्यानं काल जे आरोप केले होते त्याच्या भाषणा बाईट मध्ये. त्याच्यापैकी कोण आहे? तुम्ही कोण आहात? तुमचं बी नाव घेतलं का त्यांना?
नाही नाही, माझं नाव म्हणजे नाही, इथं ते नाव घेतलेलं कोण नाही सध्या.
कोणा कोणाचं नाव घेतले?
याला जी चुकीची नावं घ्यायला लागलाय इथं जी म्हणते आता किंवा मुस्लिम समाजाला हिंदू समाजाच्या देवताशी ह्याच्याशी काही म्हणजे घेणं देणं नसतंय. तर तसं नाही, आम्ही हिंदू समाजाचे सण साजरे करतो आम्ही, कारण का आम्ही खेड्यात राहणारे मुसलमान आहोत आम्ही. काय आम्ही हिंदू समाजाचे प्रत्येक सण साजरे करतो आम्ही. काय आम्ही मसबाला कुठले बकरा असलं कंदुरी करतो आम्ही, सगळ्या गोष्टी करतो.
तुम्हारा नाम बोलो.
मेरा नाम अंबीर बी जावेद शेख.
अंबीर बी.
हाँ, जावेद शेख.
किरायाने राहिलेले घर ऐका, शिरा मी दोन ठिकाणी किरायाने ठेवलं होतं. तिथे एक बंगला आहे पलीकडे बंगला.
हा हा
त्या बंगल्यामध्ये 3 वर्ष राहिला, माझ्यामुळे त्यांना भाड्याने दिलं. आज तुम्ही चौकशी करायची सोनारा पाहिजे जाऊन, 3 वर्षाचं भाडं दिलं नाही आणि घरातून बाहेर निघाला नाही, शेवटी सोनारा बंगला विकून टाकला.
तुमचं नाव काय?
माझं नाव जहांगीर शेख.
तर
दुसऱ्या एक घरी राहिला जाऊन मोहिते म्हणून, मोहिते जी तिथं राहिला असं तिथलं काढला की त्या मोहिते म्हणजे जे जे पैसे किरायानं राहिला त्यानं त्या लोकांना घर विकून टाकलंय.
15,000 रुपये भाडं, 10,000 रुपये पोलीस आणून याला शेवटी घराच्या बाहेर काढले.
विकून टाकली घरं त्यानं. आणि घर विकून टाकली लोकांनी.
तर हे आहेत पाशाभाई शेख, नवनिर्माण सेनेच्या तालुका अध्यक्षाचे नातेवाईक आहेत.
किरायाच्या घरात राहते.
सक्की बहीण आहे, सक्का मेहुणा आहे, मावस भाऊ आहेत, सक्का धाकला भाऊ आहे. या सर्व लोकांनी पाशाभाई शेखची परिस्थिती सांगितली, नेमकं काय करतो तो माणूस. तर हा माणूस आपल्याच नातेवाईकावर हल्ले करतो. याचं कारण असं की काही पोरावांनी भांडणं केले, त्याच्या मुलाने आरपार पोरावांच्या अंगावर वार केलेले आहेत. 307 सारखे प्रकरणं, 324 सारखे प्रकरणं पोलीस स्टेशनमध्ये चालू आहेत. आता ते केसेस बोर्डावर आलेले आहेत आणि ते बोर्डावर आलेल्या केसेस आमच्या बाजूनं साक्ष्या द्या किंवा साक्ष्या देऊ नका म्हणून दबाव टाकण्याचं काम त्यांच्या सख्या बहिणीवर, सख्या बहिणीच्या नवऱ्यावर दबाव आणणे, त्यांच्याकडून पैसे काढणे आणि कुणाकुणीही पैसे काढणे आणि पैसे मागाय गेलं की त्याच्यावर आरोप करणे, त्याच्यावर वाळू माफियाचे आरोप करणे, त्याच्यावर प्राणघातक हल्ले करणे, मागून येऊन अंधाराचा आधार घेऊन अचानक हल्ले करणे, अशा पद्धतीची परिस्थिती त्यांच्या नातेवाईकांनी मांडलेली आहे आणि ही परिस्थिती वास्तवात खरी आहे असं त्यांचं मत आहे. कारण आम्ही 150 लोकांच्या सह्या घेऊन पोलीस स्टेशनला, कलेक्टर ऑफिसला आणि पोलीस अधीक्षकांना दिलेल्या आहेत. आम्ही कसल्याही प्रकारचा जातीवाद करत नाही, कसल्याही प्रकारच्या हिंदू देवदेवतेचा विरोध करत नाही. मी जावेद शेख, मीच शिवजयंतीचा पहिला अध्यक्ष आहे असं त्यांनी ठासून सांगितलं. आनंदनगर पोलीस स्टेशनमध्ये अध्यक्ष म्हणून माझी नोंद आहे, मी शिवजयंतीचा पहिला अध्यक्ष आहे. आणि पाशाभाईला शेखला या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी मिळून आधार दिला. ज्या ठिकाणी किरायानं राहतो त्या किरायादाराला सुद्धा घर मालकाला यानं किराया दिला नाही. किराया मागाय गेले की त्याच्यावर सुद्धा या माणसाने आरोप केले, म्हणून त्या माणसानं घर विकून गेला, अशी ही नोंद या सर्व कार्यकर्त्यांनी सांगितली, त्यांच्या नातेवाईकांनी सांगितली. तर ही प्रकार त्यांच्या घरातला आहे, इथं जातीवादाचा प्रश्न नाही, इथं धर्मवादाचा प्रश्न नाही. आज खरं म्हणलं तर रमजानचा महिना आहे आणि कबरेचं कारस्थान औरंगाबादला संभाजीनगरमध्ये चालू आहे. त्याच्यात एखादी ठिणगी टाकून जातीय दंगल लावून आपल्याच नातेवाईकाला गोत्यात आणण्याचा प्रयत्न आहे असं नातेवाईकाचं म्हणणं आहे. आम्ही कुणाच्याही त्या औरंगजेबाचं आम्हाला काही घेणं देणं नाही, आम्ही शिवरायाचे भक्त आहेत, आम्ही सर्व जाती धर्माला घेऊन काम करतो असं या नातेवाईकाचं म्हणणं आहे. तर हे आहे पडताळणी, खरं खोटं ही प्रशासनानं तपासावं आणि योग्य गुन्हेगारावर, जो खरा गुन्हेगार आहे त्या गुन्हेगारावर योग्य ती कारवाई करावी. आमचं काहीही मत नाही, आम्ही गुन्हेगार नाही, जो गुन्हेगार आहे त्याच्यावर कारवाई व्हावी अशीच आमची मागणी आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये पोलीस प्रशासन, जिल्हा प्रशासन नेमकं कशा पद्धतीने कारवाई करतायत ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि अशाच समाजहिताच्या अन्यायाचा प्रतिकार करणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.